नमस्कार. तर आता गणपती थोड्या दिवसांनी येणार आहे. ए, गप! नमस्कार. तर आता गणपती थोड्या दिवसांनी येणारच आहे आणि आता वाजले संध्याकाळचे 5:30. तर आम्ही चाललो आहे गणपती बुकिंग करण्यासाठी, तर गणपती बाप्पांची मूर्ती. तर आता निघालो आहे तिथे जाण्यासाठीच. मी जरा झोपलेलो, तर आता भूक लागली, तर म्हणून ते जरा पास्ता ठेवलाय बनायला. मॅगीचा तो रेडीमेड पास्ता असतो तो बघा. आणि तो खाल्ल्यावर मग आपण निघू गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे तर ती बघायला जायला. तर बुक करायची आज ती आणि जवळच आहे, बाजारात जायचं आहे. तर चला आता खातो पटकन पास्ता आणि जाऊया. निघालोय घरून आणि आता उर्मी पण आहे आपल्यासोबत, ही बघा. तर आता आहोत गाडीवर आणि आता मग जाऊ तिथे दुकानात गणपती बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी. चला आता तिकडे जाऊन भेटतो तुम्हाला. पोचलो आता आणि मस्त आता तुम्हाला मी गणपती बाप्पांच्या मूर्तींची व्हिडिओ काढून दाखवतो. तर घरी आलेलो आहे आणि आता तुम्हाला मी दाखवतो की कुठला गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे कुठली, तर ती बुक केली ती आता मी तुम्हाला दाखवतो. तर ही होती मूर्ती आणि आता आलोय घरी. तर जाताना पास्ता ठेवलेला खाण्यासाठी, पण लवकर निघालो. तर आता खातोय बघा. मग पटकन खातो पास्ता. तर आता वाजलेत 8 आणि मी झालोय रेडी. तर आता मी चाललोय जेवायसाठी बाहेर. तर ना आता पूर येणार आहे असं वाटतंय, कारण खूप पाऊस आहे. दाखवतो तुम्हाला गॅलरीतून. थांबा, लाईट चालू करतो गॅलरीची पहिली. बघा, तर दाखवतो की पाऊस किती आहे तो. तर तिकडे आमच्या तिकडे वाळणकुंड माहीत असेल तुम्हाला, खूप फेमस आहे आमच्या इथे. तर तिकडे एक गाव आहे वाघोली म्हणून, तर तिथे ढगफुटी झाले. तर आता दाखवतो तुम्हाला पाऊस किती आहे तो. बघा, कंटिन्यू चालू आहे. आवाज येत असेल तुम्हाला पावसाचा.
तर महाडला काही एवढा पण नाही पाऊस पडला पूर येण्यासारखा, पण तिकडे ढगफुटी झाले तर तिकडून पाणी महाडमध्येच येतो, तर म्हणून एखाद्या वेळेस पूर पण येऊ शकतो. दाखवेल मी तुम्हाला पूर आला तर. तर चला आता जाऊ हॉटेलला जेवण्यासाठी. तर बघा उर्मी पण झाले रेडी आणि नुसती ओरडते बघा. मागाशी ना मी इंट्रो करत होतो व्हिडिओचा, म्हणजे गणपतीची जी मूर्ती आहे तिच्या तिथे जायच्या आधी, तर अशीच बघा ओरडत होती. <laughs> नुसती ओरडते, माझा आवाज पण येत नाही मग व्लॉगमध्ये. ती बघा, आणि नेमका असा व्लॉग काढायला घेतला ना की ओरडते बघा. आधी ओरडत नव्हती, आता व्हिडिओ चालू केलाय तर तेव्हाच ओरडते ती. गाडीत आलेलो आहे आणि काळोख दिसत असेल तर गाडीत काळोख आहे म्हणून. आणि आता निघालोय बघा, तर जाऊ मग हॉटेलला आणि जेवू तिकडे. तर आता आम्ही चाललोय पाणी बघायला, कारण जसं की मगाशी तुम्हाला मी बोललो की पूर येऊ शकतो, तर आता बघू पाणी नदीला किती आहे ते. आता तिकडे जाऊन दाखवतो. हे बघा रस्त्यातच आहोत. तर आता पाणी तर बघून झालंय आणि असं वाटतंय रात्रीमध्ये येऊ शकतो. आणि पप्पा बोलतायत की आता पटकन घरी गेल्यावर झोपायला लागेल, कारण आता ना पाऊस म्हणजे आला ना, म्हणजे पूर आला ना तर रात्री सगळ्या गाड्या हलवायला लागतील. आमच्या बिल्डिंगमध्ये तर पाणी येत नाही कधी, पण आलेलं 2021लाच आलेलं फक्त, कारण म्हणजे त्या वर्षी एकदम जोरात होता पाऊस. आणि म्हणजे तिथे आमच्या इथे नव्हता, पण वरच्या साईडला महाबळेश्वरला वगैरे तिथे होता, तर तिकडचा पाणी आमच्या इथेच येतो, म्हणून ती खूप पूर होता. आणि वाटत तर नाही की रात्रीत येईल, म्हणजे महाडमध्ये आमच्या इथे भरू शकतो, पण आमच्या बिल्डिंगच्या इथे तर वाटत नाही येईल. तरी पण बघू, रात्रीमध्ये गाडी हलवू. आणि पाणी तर तुम्ही बघितलंतच, तर आम्ही ना असे पायऱ्यांनी मोजतो किती राहिलेत ते पायऱ्या. आता 9 पायऱ्या होते राहिलेल्या, आणि मग ते 9 पायऱ्या झाले का मग पाणी वर येईल. तर आहे खूप पाणी, तर बघू मग पूर येतोय का नाही ते. फायनली आता पोचलेलो आहोत हॉटेलला. आणि बघा पोचल्यावरच उर्मी चढले इथे वरती. आणि आता जाताना पण आपण पाणी चेक करू किती आहे ते तिथे.
आता मग ते खाऊ देते सगळं. तर जेवण झालेलं आहे आणि गाडीत आलोय. तर आता मी परत निघालोय पाणी बघण्यासाठी किती आहे तो. आणि आता वाटतं उतरलंय पाणी, पण आपण तिकडे जाऊनच बघू की किती आहे ते पाणी. तर उतरलंय आता पाणी. हे बघा, आधी 8 पायऱ्या होत्या, आता 11-12 पायऱ्या राहिल्यात. तर म्हणजे उतरलंय पाणी. आणि आता लो टाईड आहे म्हणून एका दिवस उतरलं असेल आणि नंतर चढू पण शकतो. सकाळी आहे हाय टाईड, तर तेव्हा बघू पाणी चढेल का नाही ते. घरी पोचलेलो आहे आणि ते कपडे चेंज पण केले जाता, फ्रेश झालोय. तर आता पाऊस अजून चालूच आहे आणि आता मग झोपील मी. तर बघू उद्या जो पूर आहे तो येतोय की नाही, आणि जर आलाच तर मी तुम्हाला दाखवील. आणि मग आता झोपतो मी. तर पूर आला तर तुम्हाला भेटतो, नाहीतर मग ही व्हिडिओ एंड करूया. तर चला आता झोपतो, नंतर भेटतो तुम्हाला. तर आज आहे दुसरा दिवस आणि अजून तर काही पूर आला नाही. तर आपण आता ही व्हिडिओ एंड करूया. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ येतील तर त्या तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आणि इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये असेल तर तिथे पण फॉलो करा. बाय.